Welcome to Payal's Amazing Vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
उपवासासाठी जर काही शोधत असाल तर फक्त वीस रुपयाच्या बटाट्यांपासून आपण परातभर बटाट्याचा चिवडा पाहणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया.
अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. आता आपण ह्याला मस्तपैकी सोलून घेऊया. अशा प्रकारे मम्मीचे बटाटे सोलून झालेले आहेत. आता मम्मी ह्याला मस्तपैकी किसून घेणार आहे. ही किसनी आहे.
जाड्या बाजूनेच किसायचं आणि बटाटा घेताना असा उभा धरायचा,
उभा धरायचा आणि नंतर मग किसत राहायचं. तुम्हाला मी खाली दाखवते कशी येत आहेत ते. बघा, हे बघा किती
मोठे मोठे लच्छे आलेले आहेत ना, असेच आपण बटाटे सर्व किसून घेऊया.
बटाटे मस्तपैकी आता किसून झालेले आहेत. आता आपण त्याला मस्तपैकी दोन तीन वेळा पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. का तर ते बटाट्यामध्ये स्टार्च असतो ना, म्हणजे काय असं दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं ना की ते आपले बटाटे एकदम पांढरे शुभ्र असतात, माहिती का?
होतात होतात
होतात. हा हा. पाणी तुम्ही बघू शकता किती घाण आलेलं आहे, कारण सगळा स्टार्च निघालेला आहे. आता हा दुसरा राऊंड आहे धुण्याचा. सगळ्यात मेन तर बटाट्याने आंघोळच नव्हती केलेली कितीतरी दिवस, माहिती का?
हे बघा, असं दोन वेळा धुवून झालेलं आहे. आता आणखीन एक वेळा मी ह्याला धुवून घेत आहे. आता आपण तिसऱ्या वेळेस धुवून घेत आहोत. पाणी जोपर्यंत दिसत नाही ना तोपर्यंत आपण बटाटे धुवून घ्यायचे, म्हणजे बटाट्यांचा किस धुवून घ्यायचा.
<laughs>
आता हे बटाटे आहेत ना, बटाट्यांचा किस आपण एखाद्या चाळणीवर असा ठेवायचा, कारण त्यातलं जे काही पाणी असेल ते खाली असं वाडग्यामध्ये येतं. हे बघा, त्यासाठी बटाट्यांचा किस ह्या चाळणीवर काढून घेते.
मम्मीने आता एक अशी ओढणी घेतलेली आहे
सुती कापड घ्यायचा, त्यावर आहे ना असे आपण बटाट्याचा किस टाकून घेऊया.
आणि ह्यांना सुकवून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस.
आणि आहे ना असं ह्याला दाबून घ्यायचं, म्हणजे जे काही पाणी वगैरे राहिलेलं असेल ते हे ओढणीमध्ये शोषलं जाईल.
हे बघा, तुम्ही सुती कापडच घ्या हा. <laughs>
असं एकदम मोकळं मोकळं करून घ्यायचं त्यांना.
अशी मस्तपैकी मम्मीने बटाट्यांना आंघोळ घातलेली आहे आणि आता मम्मी त्यांना पुसत आहे. तुम्ही बघू शकता <laughs> किती कॉमेडी आहे.
हे बघा, असे एकदम मोकळे मोकळे झाले पाहिजे असे.
हे सुकतंय तोपर्यंत मम्मीने वरती गॅसवरती तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आपले सुकवलेले बटाटे टाकत आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये कसे हे बुलबुले उठलेले आहेत टाकल्याबरोबर. तेल गरम झालंय ना, आणि आता जसं ते शिजत असणार एक साईडला तसं ते बुलबुले कमी होत असेल. तो हे बघा,
असं एक मिनिटानंतर आहे ना आपल्याला चमच्याला बटाट्यांचा किस कडक झालेला लागतो, त्याच वेळेस हलवायचं. तोपर्यंत एक मिनिटं तरी चमचा अजिबात बटाट्यांच्या किसला लावायचा नाही. हे बघा, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण ह्यांना काढून घेणार आहोत. असं झाल्यावर काढून घ्यायचं आणि तेल पूर्ण निथळेपर्यंत. तुम्हाला आवाज तुम्ही बघितलाच असेल कसा आला आहे. आता बाकीचे पण मी असेच तळून घेते. असं थोडं थोडंसंच टाकायचं, एकदम टाकलं ना तर तेल भस्कन वर येतं. वर आपला बटाट्यांचा किस तळतोय तोपर्यंत आपण इथे दोन चमचे पिठी साखर आणि पाव चमचा मीठ मिक्सरमधून फिरवून घेऊया. असं सर्व काढून घ्यायचं. आणि आता आपण त्याच तेलामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि काजू बदाम तळून घेणार आहोत.
चटका लागू शकतो मैत्रिणींनो, सांभाळून.
शेंगदाणे सुरुवातीलाच तळायचे आणि मग काजू बदाम टाकायचे, कारण काजू बदाम पटकन लाल होतात ना. ते पण आता आपण काढून घेऊया. आणि ह्या मिश्रणावर आता आपण टाकून घ्यायचे. आणि आता सगळ्यात तुम्हाला उपवासाला जर कढीपत्ता चालत असेल तर कढीपत्ता तुम्ही टाकू शकता, नाही चालत असला तर नाही टाकला तरी सुद्धा काही चवीमध्ये फरक पडत नाही. कढीपत्ता अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा.
हा कुरकुरीत होतोय तोपर्यंत तुम्हाला मी एक गाणं सुनवते. <laughs> जावी छोड के ना तेरे नाल रहना वे.
हे बघा, आता आपला कढीपत्ता पण तळून झालेला आहे, तो सुद्धा आपण ह्याच्यावर टाकून घ्यायचा.
हे झालं बघा असा. आणि हे असं मस्तपैकी हलवून घ्यायचं.
आता जी आपण मिक्सरला पिठी साखर आणि मीठ टाकली होती ती ह्या बटाट्याच्या किसवर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित असं
आणि हलवून घ्यायचं, म्हणजे गोड आपला चिवडा होतो. कसला कसला चिवडा हा मम्मी?
बटाट्याचा.
बटाट्याची चिवडा होतो. हम्म, बघताच मला तोंडाला पाणी सुटले माझ्या.
हे बघा,
किती मस्त झालंय बघा. आता मम्मी तुम्हाला आवाज ऐकू येईल. हा बघा, तुम्ही आवाज ऐकू शकता किती मस्त कुरकुरीत असं झालंय.
पायल खाऊन पण बघते कसा झालाय तो.
हम्म. <laughs> तुम्हाला आवाज येत असेल.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye. आणि payals amazing vlog विसरू नका.